नमस्कार, आपण आहोत आत्ता सध्या नरेंद्र राऊत यांच्याबरोबर. नरेंद्र राऊत हे भारतीय जनता युवा मोर्चाचे माजी प्रदेश सचिव म्हणून कार्यरत होते. आपण त्यांना विचारूया की मतदारसंघात काय परिस्थिती आहे नेमकी.
नमस्कार.
नमस्कार, काय परिस्थिती आहे आता सध्या मतदारसंघात नेमकी?
नमस्कार. मतदारसंघामध्ये एवढ्या सगळ्या निवडणुकांचा आत्ता आता हा शेवटचा टप्पा, म्हणजे उद्या निवडणुकीचा प्रचार संपतोय, वीस तारखेला मतदान आहे. आत्तापर्यंत आम्ही जो प्रचारामध्ये सहभाग घेतला, आम्ही गावोगाव गेलो, ह्याच्यामध्ये एकंदर असं दिसतं की ही निवडणूक कार्यकर्ता विरुद्ध पुढारी, जनता विरुद्ध पुढारी अशा पद्धतीने चालू आहे. माळशिरस तालुक्यामध्ये सगळे नेते मंडळी एका बाजूला आहेत आणि जनता वेगळ्या बाजूला आहे. अशा पद्धतीने ह्या निवडणुकीचं एकंदर संचालन चालू असं दिसतं आहे. लोकांनी स्वतःहून ह्या निवडणुकीमध्ये जे उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या सोबत काम करा केलं आहे, मी तुम्हाला खोटं नाही सांगणार, पण लोक उत्स्फूर्तपणे आमदार साहेबांच्या सोबत येत आहेत, प्रचारामध्ये सहभागी होत आहेत, कुठल्याही पद्धतीची कुठलीही अपेक्षा न ठेवता त्यांनी आत्तापर्यंत माळशिरस तालुक्यामध्ये जी क विकास कामं केली त्या विकास कामांच्या भरोश्यावरती लोकांना विश्वास आहे की पुढची पाच वर्ष जर हेच आमदार आपल्या तालुक्यात राहिले तर निश्चितपणाने ह्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने विकास माळशिरस तालुक्याचा होईल. त्यामुळे ही निवडणूक पुढारी विरुद्ध जनता अशा पद्धतीची आहे.
एक नरेटिव्ह सेट केला जातोय की भूमिपुत्र म्हणून उत्तमराव जानकरांना पसंती दिली जाते, तर राम सातपुतेंना उपरा उमेदवार असं संबोधलं जातंय. काय म्हणणं आहे तुमचं?
अशा प्रकारचा प्रचार मागच्या निवडणुकीमध्ये पण झाला, पण त्याचं उत्तर लोकांनी स्वतःहून दिलेलं आहे की उमेदवार हा बाहेरचा असेल किंवा स्थानिक असेल ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन तो काम करणारा आणि इमानदारीने लोकांची सेवा करणारा असला पाहिजे. भूमिपुत्र असणं इथंपर्यंत ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये माळशिरसमध्ये आणखी एक नरेटिव्ह पण सेट करायचा प्रयत्न होता की ही निवडणूक जातीच्या पद्धतीने जाईल, अशा पद्धतीने, पण असं काही वातावरण एकंदर माळशिरस तालुक्यात दिसत नाही. त्याच्या उपर जाऊन जे आता हे दावा करतायत की हा बाहेरचा आहे, हा बाहेरचा आहे, पण तो बाहेरच्या माणसांनी लोकांची मागच्या पाच वर्षामध्ये जी सेवा केली, इतकी प्रचंड विकास कामं त्यांनी आपल्या या तालुक्यामध्ये, ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये केली. इतकं काम तर ह्याच्या पहिले मी पंधरा वर्ष वीस वर्षांमध्ये कधी बघितलं नाही. आदरणीय विजयदादा ज्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री होते, माळशिरसचे आमदार होते, त्यावेळेस त्यांनी विकासाची बरीचशी कामं माळशिरस तालुक्यात आणली. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट निश्चितपणाने सगळ्यांना मान्य करावं लागेल की त्याच्यामध्ये पश्चिम भागामधला विकास हा कुठंतरी कमी पडला होता आणि तोच रोष सामान्य माणसांमध्ये होता की पूर्व भागामध्ये विकास होतो, पश्चिम भागामध्ये होत नाही. म्हणून विजयदादांना पण पश्चिम भागाचा प्रचंड रोष आणि विरोध सहन करावा लागला. पण राम सातपुते साहेबांनी पश्चिम भागासोबत पूर्व भागामध्ये पण कामं केली. त्यांनी माळशिरस तालुक्यातला कुठलाही भाग सगळीकडे कामाचा जो फ्लो आहे तो व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न केला, सगळीकडे विकास कामं केली. त्यांनी पश्चिम पूर्व असा कुठला उत्तर दक्षिण भेदभावच नाही केला.
तर ह्या गोष्टी होत राहतात. आता राहिला भूमिपुत्राचा प्रश्न, तर असाही प्रश्न आज तालुक्यामध्ये एक प्रचलित आहे. आणखी फक्त भारतीय जनता पार्टी आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाची उमेदवार फक्त लढत नाहीत, इतरही काही लोकं लढत आहेत. हे त्यांचं असं मत आहे की मग जातीचा दाखला, खोट्या गोष्टी, ह्या सगळ्यांचा पण एक नरेटिव्ह आहे. नरेटिव्ह सेट करून लोकसभेमध्ये जो न त्या नरेटिव्हचा फायदा महाविकास आघाडीच्या लोकांनी घेतला, ते वातावरण आत्ता सहा महिन्यामध्ये राहिलेलं नाही. त्यावेळेस एक टेम्पो होता, त्याच्यामध्ये लोकं फसली, आता फसणार नाही असं मला वाटतं.
लोकसभा निवडणूक लढवली राम सातपुते यांनी, त्याच्या पश्चात ज्यावेळी ते आपल्या मतदारसंघात आले ते पाच महिने दिसले नाहीत असं पण जनतेतून बोललं जातंय.
नाही असं हे बघा, विषय असा आहे की त्यांची निवडणुकीमध्ये दोन अडीच महिने सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर माळशिरस निवडणुकांमध्ये पाच महिने असं काही नाही, निवडणुका भले सहा महिन्यांनी होत असल्या लोकसभा आणि विधानसभेच्या, पण त्याच्यामधलं अंतर हे तीन साडेतीन महिन्याचंच असतं. कारण आचारसंहिता हे त्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तीन साडेतीन महिने जातात. आता तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला ह्या गोष्टीची समज आहे. सामान्य लोकांना दिवस पाच महिने सहा महिने कुणी काही बोलू शकतं, पण हे तीन साडेतीन महिन्यामध्ये जो मधल्या वेळामध्ये माळशिरसमधली विकास कामं थांबली होती. आता सहा महिने तीन महिन्यानंतर जर आचारसंहिता लागणार आहे तर बरेचसे कामांचे प्रस्ताव दिलेले असतात, त्याचा फॉलोअप असतो, त्याच्यानंतर त्याच्या प्रशासकीय मान्यता घ्याव्या लागतात. प्रशासकीय मान्यता आल्याच्यानंतर इकडे काही त्याची बाकी सगळ्या प्रोसेस आहेत, त्या प्रोसेसमध्ये त्यांनी जर मंत्रालयामध्ये जास्तीत जास्त वेळ देऊन जर का माळशिरससाठी काम केलं असेल तर चुकीचं काही नाही. मी ह्याचं उदाहरण म्हणून सांगू शकतो फक्त माळशिरस म्हणून, की त्यांनी माळशिरस आपण माळशिरस नगरपंचायतीच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी आपण त्यांच्याकडे मागणी केली होती. तर त्या मधल्या तीन महिन्यामध्ये त्यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा करून आचारसंहितेच्या दोन दिवस अगोदर दीडशे कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना माळशिरससाठी मंजूर करून त्याची प्रशासकीय मान्यता आली. हे काम जर ते इथं राहिले असते तर तिथं करू शकले नसते. भले ते काम आज सुरू होत नाही, निवडणूक संपल्यावर सुरू होईल, त्याच्या प्रशासकीय मान्यता आली, त्याचे पैसे येतील, ते काम चालू होईल. पण ते त्याच्यासाठी द्यावा लागणारा जो वेळ आहे तो वेळ जर आपण कन्सिडर करणार नसेल तर त्यामध्ये काही अर्थच राहत नाही. विरोध करायला खूप विषय आहेत, नावं ठेवायला भरपूर मुद्दे आहेत, पण विरोध करणं, नावं ठेवणं ह्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः काय केलं, तुम्ही किती विकासाची कामं आणली. अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार होतं, विरोधी पक्षाचा उमेदवार महाविकास आघाडीचा सदस्य आहे, तेव्हाही होता, आजही आहे. त्यावेळेस यांनी माळशिरस तालुक्यात विकासाची किती कामं आणली ह्याची यादी दाखवावी. राम सातपुतेंनी माळशिरस तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये कुठं कुठं विकास केला, कुठल्या प्रकारची कामं केली, कुठे रस्ते केले, कुठं पाणी तलाव केले, जी जी विकासाची कामं केली त्याच्या प्रत्येक गावाची स्वतंत्र यादी त्या त्या गावामध्ये पोच केली की मी ही विकास कामं केली. अशी चार विकासाची कामं ह्यांनी लोकांमध्ये पोहोचावीत.
हा फक्त टीका करण्यापुरता भाग आहे, ह्याच्या पलीकडे ह्याला काही महत्त्व देण्यासारखं नाही असं मला वाटतं.
आणखीन एक गोष्ट अशी की राम सातपुतेंनी त्यांच्या भाषणात उल्लेख करताना सत्तर वर्षात जो इतिहास घडला नाही तो मी पाच वर्षात करून दाखवला असं ते बोलले. परंतु काही नागरिक किंवा महाविकास आघाडीचे काही नेते कार्यकर्ते बोलतायत की मग राम सातपुते येण्या अगोदर कारखाना नव्हता का, रस्त्यावर डांबर पडलं नव्हतं का, अशा पद्धतीने विचारलं विचारलं जातं.
मी तुम्हाला ह्याचं वेगळ्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो. एकोणीसशे सत्तेचाळीस आपला देश स्वतंत्र झाला. आता खूप लोक चर्चा करताना जुन्या लोकांमध्ये असं म्हणते आपल्याकडे सुई बनत नव्हती, आपण सुईपासून विमानापर्यंतचा प्रवास केला. आणि सुई बनतच नव्हती का, विमानं नव्हतीच का, असं काही नव्हतं. आपल्या देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित नेहरू विमानानेच फिरत होते. ते बनत नव्हतं म्हणजे त्याच्या आधीपासून आपल्याकडे होतं. फरक हा नाही आहे की विकास कामं किती झाली, फरक हा आहे की विकास कामं किती गतीने झाली. आता बोलण्याच्या ओघामध्ये एखादा माणूस एखादी गोष्ट बोलून जाईल, पण मी तुम्हाला सांगतो मागचे साठ वर्ष जवळपास ह्या देशामध्ये काँग्रेसनी सरकार चालवलं, त्यांनी राज्य केलं या देशावरती, लोकांनी त्यांना मतदान केलं, ते निवडून आले, त्यांनी सत्ता चालवली. पण त्या काळामध्ये झालेला विकास आणि आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या सरकार दोन हजार चौदाला आल्यापासून मागच्या दहा वर्षामध्ये झालेला विकास ह्याच्यातला जर फरक बघितला तर तो गतीचा फरक आहे. जर त्यांनी पन्नास वर्षामध्ये तीन हजार किलोमीटर, मी उदाहरणासाठी सांगतोय, कॅल्क्युलेशन असं घेऊ नका, त्यांनी जर का पन्नास साठ वर्षामध्ये तीन हजार किलोमीटरचे रस्ते केले तर आम्ही दहा वर्षामध्ये ते सहा हजार किलोमीटरचे केले. तर विकासाची गती, गतिमान पद्धतीने विकास करणं आणि सर्वसमावेशक विकास करणं ह्याच्यामध्ये मधला जो काळ आपला वाया गेला तो जर कदाचित मागच्या तीस वर्षापर्यंत जर का आपण तो बॅकलॉग भरून काढला असता तर आज विकसित देशांच्या यादीमध्ये आपलं नाव असतं. आणि भारताचा जी डी पी हा जगातल्या तिसऱ्या क्रमांकाचा, जे आपण फाय ट्रिलियन डॉलरचं आपण इकॉनॉमीचं स्वप्न बघतोय, ते कदाचित मागं वीस तीस वर्षापूर्वीच होऊन गेलं, तर मोदींची गरज नव्हती. मोदींची गरज एवढ्यासाठी पडली किंवा भारतीय जनता पार्टीची गरज एवढ्यासाठी पडली की विकासाची गती वाढवायची गरज होती. आपला देश सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष झाले स्वतंत्र होऊन, पण त्या गतीने जो विकास व्हायला पाहिजे तो विकास होत नव्हता आणि तो विकास मोदीजींनी करून दाखवला. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक राज्यातल्या सरकारने करून दाखवला. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी पाच वर्षात चौदा ते एकोणीस तो विकास करून दाखवला. त्याच्यानंतर अडीच वर्ष ह्या महाविकास आघाडीने खाल्ली. त्याच्यानंतर पण ज्या गतीने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार जे चालू आहे त्या सरकारने त्या अडीच वर्षाचा बॅकलॉग पुढच्या दोन वर्षामध्ये भरून काढला. ह्याच्यातला फरक समजून घेण्याची गरज आहे. तर उगाच विकास झाला नाही असं कोणी म्हणणार नाही, पण तो विकास जेवढा व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही हे पण सत्य नाकारता येत नाही.
साधारणपणे आता सत्ता स्थापनेचा दावा सगळेच पक्ष करतायत. समजा महायुतीची सत्ता आली तर किती संख्याबळ असू शकतं?
महायुतीची सत्ता आली तर असा प्रश्न चुकीचा आहे माझ्या हिशोबाने. महायुतीची सत्ता महा महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने येणार आहे, महायुतीचंच सरकार बनणार आहे. आदरणीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदेजी असतील, त्याच्यानंतर अजितदादा असतील, हे तिघं मिळूनच ह्या सरकारमध्ये सत्तेत बसणार आहेत. आणि मी निश्चितपणाने सांगतो, आम्ही कमीत कमी एकशे ऐंशी जागांवरती विजयी होऊ महायुती म्हणून.
आता शेवटचा एक प्रश्न, काय मतदार राजाला आवाहन कराल तुम्ही राम सातपुतेंना मत द्यावं म्हणून?
मतदार राजाला आवाहन करायचं असेल तर एकाच पद्धतीने करू शकतो की आत्तापर्यंत बोलणारे लोक ह्या देशामध्ये खूप झाले, खूप लोकांनी फक्त बोलले, घोषणा केल्या, भावनिक आवाहनं केली लोकांना, आत्तापर्यंत मी हे करीन ते करीन ते करीन एवढं सांगत राहिले. पण राम सातपुते माळशिरस विधानसभेमध्ये असा एक आमदार बनला मागच्या पाच वर्षामध्ये की ज्यांनी जे होऊ शकतं ते केलं आणि तेच बोललं. तर काम करणारा माणूस, लोकांच्या अडचणींमध्ये निम्म्या रात्री धावून जाणारा माणूस, आज साध्या साध्या ऑपरेशनसाठी लोक कितीतरी वेळा त्यांना फोन करतात. आज माळशिरस तालुक्यातलं मध्ये जेवढ्या लोकांची आरोग्यसेवा त्यांनी केली, त्या आरोग्यसेवेला बघून त्यांनी जी विकासाची कामं केली ते विकास कामांना बघून, आणि सगळ्यात महत्त्वाचं की कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता प्रत्येक कामामध्ये स्थानिक लोकांना, स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन, सगळ्यांना सोबत घेऊन जे विकासाचं एक नवीन पर्व त्यांनी जे उभा केलं आहे त्याच्यासोबसाठी त्यांच्यासोबत उभं राहणं आपल्या माळशिरस तालुक्यातल्या जनतेसाठी खूप हिताचं आहे. आणि आणखी पाच वर्ष जर त्यांना या ठिकाणी मिळाली तर निश्चितपणाने मागच्या पाच वर्षामध्ये जेवढी विकास कामं झाली त्याच्या दुप्पट कामं आणि त्याच्यापेक्षा जास्त गतीने कामं पुढच्या पाच वर्षामध्ये होऊ शकतील. त्यामुळं मतदार सर्व मतदारांना, माळशिरस तालुक्यात सर्व जनतेला माझं हेच आवाहन राहील की विकास काम करणारा, लोकांच्या सोबत राहणारा, सामान्य माणसाचा विचार करणारा आणि सामान्यांमध्ये राहणारा असा आमदार आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. त्यामुळं येत्या वीस तारखेला माननीय रामभाऊ सातपुते यांच्या कमळ चिन्हासमोर बटन दाबावं आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.